Shiv Sena Shinde गटाच्या वतीने कुर्ला परिसरातील श्रीकृष्ण चौक येथे Dahi Handi सराव शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात विद्युत रोषणाई केलेली आहे. त्याचप्रमाणे आगामी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यासारख्या विविध योजनांची मोठ्या प्रमाणामध्ये बॅनरबाजी करण्यात आली आहे. तसेच या Dahi Handi सराव शिबिरामध्ये कुर्ल्यातील सर्व गोविंद पथकांनी मोठ्या हिरहिरीने सहभाग घेतला आहे.
आयोजन खूप उत्साहात आणि पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने खूप आनंदमय आणि गोविंद पथकांच्या खूप म्हणजे उत्साहाने हा कार्यक्रम खूप छान प्रकारे आयोजन झालेलं आहे. आता त्या प्रकारे सर्व चालू आहे.
ऐंशी ते पंच्याऐंशी मंडळांचा सहभाग आपल्या या उत्सवाला लाभलेला आहे आणि कालिना विधानसभेतील सर्व मंडळं या ठिकाणी सहभागी होणार आहेत. आणि आजचा हा कार्यक्रम महाराष्ट्राचा विकास, विकासाची हंडी, असा विकासाची हंडी कालिना विधानसभेच्या विकासाची हंडी ही आज सराव शिबिराच्या माध्यमातून आम्ही जनतेच्या सामोरे शिवसेनेच्या माध्यमातून धनुष्यबाण घेऊन जात आहोत आणि कालिना विधानसभा प्रमुख Dashrat Sakpal याचं नेतृत्व करतायत. आम्ही सर्व पदाधिकारी आम्ही त्यांच्यासोबत आहोत आणि आजचा उत्सव हा आनंदात साजरा होणार, यात आमची कुठेही कमतरता लाभणार नाही.
विकासाचा रथ दशरथ हे जे वाक्य बोललं जातं आहे, अख्ख्या कुर्ल्या अख्ख्या कुर्ल्यामध्ये जे बोललं जातं आहे विकासाचा रथ दशरथ, आणि खरोखरच त्या नावाला सार्थक असं हे आम्हाला नेतृत्व लाभलेलं आहे. दशरथ साहेब यांनी आज शिवसेना पक्षासाठी जे जे काय करता येईल लोकांसाठी, इथल्या विभागातील सर्व नागरिकांसाठी जे काय करता येईल असे बरेच काही कार्य केलेले आहेत. आज जो हा Dahi Handi चा उत्सव त्यांनी आयोजित केलेला आहे, याला लाखो लोकांचा प्रसाद इथं लाभलेला आहे. जवळजवळ आता शंभर पथकांची नोंद इथं झालेली आहे आणि आज कुर्ल्यामध्ये इतका उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. ते सर्व दशरथ साहेबांचं श्रेय आहे, त्यांनी केलेल्या कार्याची पोचपावती आहे.
तो आज पहिल्यांदाच या कुर्ला परिसरात होत आहे त्याबद्दल आणि तो दशरथ साहेबांच्या माध्यमातून होत आहे त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. आणि असं दरवर्षी यांनी हा जोशात कार्यक्रम व्हावा आणि त्या ह्या कार्यक्रमाला इतका मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळत आहे ते बघून फार आनंद होत आहे. तर असंच पुढे त्यांनी हा वारसा चालवावा हीच इच्छा.
तर ही दृश्य कुर्ला परिसरातील आहेत आणि या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाच्या वतीने Dahi Handi सराव शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.